मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर आयोजित करण्यात आलेली सर्वपक्षीय बैठक ही काही थोड्याच वेळापूर्वी संपली. या बैठकीनंतर राज्य सरकार येत्या तेरा तारखेला Mumbai उच्च न्यायालयामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात प्रतिज्ञापत्र सादर करण्यात असल्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सरकार मराठा आरक्षणाच्या मागणीबाबत सकारात्मक आणि गंभीर आहे. आजच्या बैठकीमध्ये राज्य सरकार उच्च न्यायालयामध्ये सादर करण्यात असणाऱ्या प्रतिज्ञापत्रावरती प्रतिज्ञापत्रातील मुद्द्यांवरती चर्चा करण्यात आली. मात्र या संदर्भातील राज्य सरकारची नेमकी भूमिका काय असेल याचा तपशील अद्याप अजून कळलेला नाही. दरम्यान सरकारच्या निर्णयाचे संभाजी ब्रिगेडकडून स्वागत करण्यात आलंय. सरकार मराठा आरक्षणासाठी सरकारने सर्वतोपरी प्रयत्न करावेत आणि त्यासाठीचे सर्वतोपरी पावलं ही सरकारने उचलली पाहिजेत, पण हेच करत असताना सरकारने जबाबदारीने पावलं उचलावीत, अन्यथा एकही एक चूकही महागात पडू शकते आणि मराठा समाजामध्ये नैराश्य पसरू शकते, असे मत संभाजी ब्रिगेडचे नेते विकास पासलकर यांनी व्यक्त केलं. त्याचबरोबर सरकारने आपली बाजू, मराठा समाजाची बाजू ही उच्च न्यायालयामध्ये भक्कमपणे मांडली पाहिजे असंही ते पुढे म्हणाले. या संदर्भातील ताज्या माहितीसाठी आणि अधिक अपडेटसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.